मुंबईकरांची लाईफ असलेली मुंबई लोकल सतत धावत असते. या लोकलमध्ये घडलेल्या अनेक आठवणींचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर येत असतात. काही व्हिडिओ फोटो एक मनोरंजनाचा भाग देखील असतात. स्थानकांवरील प्रचंड गर्दी असो किंवा ट्रेनमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची रोजची होणारी धडपड असो, सोशल मीडिया अशा व्हिडिओंनी भरलेलाच असतो. पण आता घडलेली घटना ही वेगळी आहे. ते म्हणजे मुंबई लोकल ट्रेनमध्ये गर्भवती महिलेची प्रसूती झाल्याची घटना. मुंबईच्या राम मंदिर स्थानकावर गर्भवतीच्या प्रसूतीसाठी रँचो अवतरल्याचं पाहायला मिळतंय. थ्री इडियट्स चित्रपटात जसं आमिर खान करीना कपूरच्या बहिणीची प्रसूती करताना दिसतं, तसंच काहीसं चित्र राम मंदिर स्थानकावर घडल्याचं पाहायला मिळतंय. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 12:40च्या सुमारास एक गर्भवती गोरेगाव रेल्वे स्थानकावरून मुंबईकडे लोकल ट्रेनने प्रवास करत होती. प्रवास करत असताना अचानक तिला तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या. ती मदतीसाठी ओरडू लागली, परंतु तिच्या मदतीसाठी कोणीही धावून आलं नाही. याच वेळी तिच्याच डब्यातून प्रवास करणारा विकास बेद्रे या तरुणाने तत्काळ ट्रेनची इमर्जन्सी चेन ओढत राम मंदिर रेल्वे स्थानकावर लोकल थांबवली. परंतु राम मंदिर स्थानकावर तातडीने कोणतीही वैद्यकीय सुविधा उपलब्ध नव्हती. तसेच रुग्णवाहिका पोचायलाही वेळ लागणार होता. तर दुसरीकडे गर्भवतीला प्रचंड वेदना होत होत्या. तिचे बाळ अर्ध बाहेर आणि अर्ध आत अशा नाजूक स्थितीत अडकलं होतं. त्यामुळे हा प्रसंग पाहून विकास बेद्रे याने जराही वेळ न घालवता तात्काळ त्याची मैत्रीण असलेल्या डॉक्टर देविका देशमुख हिला व्हिडिओ कॉल केला आणि परिस्थितीची संपूर्ण माहिती दिली. परिस्थितीची जाणीव होताच डॉक्टर देविका देशमुख हिने विकासला शांतपणे प्रसूतीची संपूर्ण प्रक्रिया टप्प्याटप्प्याने समजावून सांगितली. वैद्यकीय शिक्षणाचा कोणताही अनुभव नसतानाही विकासने धैर्य आणि संयम दाखवला. त्याने डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक सूचना काळजीपूर्वक पाळली. अखेर त्याच्या प्रयत्नांना यश आलं आणि राम मंदिर रेल्वे स्थानकावर रात्री 1:30 ते 2 वाजण्याच्या सुमारास बाळाच्या रडण्याचा आवाज घुमला. त्या महिलेने गोंडस बाळाला जन्म दिला आणि उपस्थित प्रवाशांसह रेल्वे कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. घटनेनंतर रेल्वे प्रशासनाने आई आणि बाळाला तातडीने वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात हलवलं. तसंच दोघांचीही प्रकृती सध्या सुखरूप असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. महत्त्वाचं म्हणजे या तणावपूर्ण आणि जीव घेण्याप्रसंगी विकास बेद्रे याने दाखवलेले धैर्य आणि समय सूचकता हे खरोखरच कौतुकास्पद आहे. अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी पाहत रहा my mahanagar live.